आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून संभाजीनगरमध्ये आज मनसेनं बैठक बोलवलेली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा अजेंडा या बैठकीत मराठवाड्यासाठी ठरवण्यात येणार आहे. आपल्यासोबत मनसे नेते Prakash Mahajan सर आहेत. सर, एक बैठक सुरू आहे, काय अजेंडा ठरवताय तुम्ही निवडणुकीच्या दृष्टिकोनातून?
मला वाटतं राजसाहेबांचा हा दुसरा maharashtra दौरा आहे. याच्या अगोदर विदर्भामध्ये साहेब जाऊन आले, विदर्भातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. आज मराठवाड्याची आहे, उद्या नाशिकमध्ये आणि परवा पुण्यामध्ये. आम्ही निवडणुकीत सर्वस्वपणाला झोकून ह्यावेळेस उतरलेलो आहोत आणि आता साहेब जो निर्णय घेतील तर जास्तीत जास्त जागा लढवण्याचा आमचा सगळा प्रयत्न आहे.
पण एक एक महत्त्वाचं काय निवडणुकीत टार्गेट असणार आहे? म्हणजे राज ठाकरेंनी लोकसभेमध्ये मोदीजींना समर्थन केलं होतं, आता कोण टार्गेटवर आहे? आणि कालच राज ठाकरेंनी एक मुद्दा मांडला होता मराठी अभिजात भाषेचा, काय लक्षण काय आहे किंवा रोख कोणाकडे आहे?
हे पहा, आम्ही स्पष्ट लोकसभेमध्ये मोदीजींनी गेल्या पाच वर्षात जी कामं केली होती, विशेषतः राम मंदिर, तीनशे सत्तर कलम काढणे, या सगळ्याचा विचार करून आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला होता. आम्ही कुठलीही त्यांच्याकडून अपेक्षा ठेवली नव्हती. आणि राजसाहेबांनी त्यावेळेस mumbai च्या सभेत ज्या मागण्या मांडल्या होत्या त्यातली एक मागणी मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा द्यावा ही मान्य झाली. म्हणजे राजसाहेबांचा जो हेतू आहे तो फक्त maharashtra चं हित, मराठी माणसाचं हित हाच आहे आणि तोच मुद्दा घेऊन आम्ही निवडणुकीत जातो. मला माहिती की निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती, एक जण सत्ता मिळवण्यासाठी धडपडतोय, दुसरा सत्ता राखण्यासाठी धडपडतोय. आम्ही maharashtra च्या जनतेचा आवाज बनून या विधानसभेत जाणार आहोत. आज ह्या जनतेचा आवाज कुणी ऐकायलाच तयार नाही. सत्ता मिळवणे आणि सत्ता घालवणे या साठेमारीमध्ये maharashtra नवनिर्माण सेनाच हा असा एकमेव पक्ष आहे की जो या जनतेचा आवाज बनण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. या निवडणुकीचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, खरा ठाकरे कोण आणि खोटा ठाकरे कोण. दोन हजार एकोणीसला जनतेने दिलेल्या मताचा अनादर करून स्वतःच्या स्वार्थासाठी युती तोडणारा ठाकरे खरा का मुसलमानाच्या मताचं लांगून चालन करण्याकरिता म्हणून धडपडणारा ठाकरे खरा? दुर्दैव असं आहे की वक्फ बोर्डाच्या प्रश्नावर सुद्धा त्या ठाकरेंनी मुसलमानाची बाजू घेतली. शिवसेनेच्या इतिहासात मातोश्रीवर मोर्चा मुसलमानांनी नेला हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आज स्वर्गात बाळासाहेबांना काय वाईट वाटलं असेल. आणि दुसरीकडे तो Raj Thackeray आहे जो मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी झगडतोय.
ह्याही निवडणुकीचे हे वैशिष्ट्य आहे की आता जनतेला ठरवावं लागेल की बाळासाहेबांचा खरा वारस कोण. हा एक फार मोठा मुद्दा आहे की खरा हिंदुत्ववादी ठाकरे कोण, आणि मला वाटतं त्याचे एकमेव उत्तर आहे Raj Thackeray.
म्हणजे या निवडणुकीत ठाकरे विरुद्ध ठाकरे हा सामना जोरदार रंगणार.
हो, हा हाही सामना निश्चित रंगणार आहे. या निवडणुकीत जसा पवार विरुद्ध पवार आहे तसा ठाकरे विरुद्ध ठाकरे आहेच. लोकांना आता म्हणजे हिंदुत्ववादी जनतेला ही ठरवण्याची वेळ आली आहे. आणि मी काही फार भविष्यवेत्ता नाही आहे, पण यापुढे जाऊन मी तुम्हाला सांगेन की एकनाथ शिंदेना सुद्धा पुढे चालून राज ठाकरेचं नेतृत्व मान्य करावं लागेल अशी वेळ आम्ही आणू. या maharashtra तल्या जनतेचा आवाज म्हणून आम्ही विधानसभेत जाऊ.
म्हणजे या निवडणुकीत तुमच्याशिवाय कोणी सरकार स्थापन करू शकणार नाही असं संकेत तुम्ही देताय थोडक्यात.
मी हा संकेत देत नाही, मी त्या सरकार स्थापनेचा हा आमच्या डोक्यातच विचार नाही. आम्हाला maharashtra तल्या बेरोजगार तरुणाचा, maharashtra तल्या जातीवादाच्या ह्याच्यात अडकलेल्या तरुणांचा, maharashtra च्या शेतकऱ्यांचा, maharashtra तल्या सर्वसामान्य, maharashtra तल्या महिलांच्या सुरक्षेचा हा फार मोठा मुद्दा आहे. आणि या मुद्द्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खूप जागरूक आहे. बदलापूरचं प्रकरण उघडकीला आणणारे आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची महिला कार्यकर्ता होती आणि हे मुद्दे खरे महत्त्वाचे आहेत. आज मला मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा दारोदार फिरणारा ठाकरे नाही आहे Raj Thackeray. आणि दुसरा ठाकरे की मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा म्हणून दारोदार फिरतोय. जनतेला ठरवावं लागेल की बाळासाहेबाचा वारस कोण आहे. आणि मला वाटतं निश्चित जनता राजसाहेबाच्या बाजूने आपला कौल देईल.
निश्चितपणे हे होते Prakash Mahajan. Raj Thackeray हे बाळासाहेबांचे खरे वारसदार आहे असं त्यांचं स्पष्टपणे सांगितलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत जनता खरा ठाकरे कोण हे निश्चितपणे ठरवेल आणि निश्चितपणे त्यांचा आशीर्वाद राज ठाकरेंनाच असेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.
Zee चोवीस तास.